घरात एखादं तुम्हाला सांगतो चांगलं काम कराय काहीतरी गेलं तर ह्या पूजेचं सारखं काय ना काय काय ना काय आडवं हायच. कुठलं पण एखादं मी काम करायला लागलो का तिच्या पोटा बिटात दुखते का कोणा ठाव. अगं तुला सांगाय काय, तू काय मंत्री बिंत्री लागून गेली का तुला घरात सांगून यायचं आणि तुला विचारल्याशिवाय कुठली गोष्ट करायची नाही. पण वती लागली तू तर माझ्या मागं बिना कामाची. सारखं कुठलं बी एखादी गोष्ट न सांगता जर गेलो तर तुझं हायच माग किरकिर. आणि कशी घेऊन येता आणि फुडतीच काय बुलेट तू फोडून दाखव. मी बुलेट तर घेऊनच येणार आहे, बघणारच आहे आज तेच. त्यासाठी रात्री उशीर झाला यायला पुण्यात. मग आज आज दिवसभर आमचं हेच काम आहे. आता इकडं तिकडं शोरूमला जाऊन ही बघणारच आहे आम्ही. पण विनाकारण तू माणसाचं मनाचं खच्ची करून करू नको. तुला अजून मी तुला सांगतोय, उगा आम्ही आपलं काय बोलत नाही, जाऊ द्या जाऊ द्या, जो समजून घेईल. तू पाकच लाडा आल्या करायला लागली या. तुझ्या तुझ्या नवऱ्याला माग तर काय तुला मागायला ते माझ्या का माग पिसळून हात हे करायला लागली याच का माझ्या मागं टेन्शन कमी आहे म्हणून तू लागलीच माझ्या मागं टेन्शन द्यायला मला. डोक्यात एकतर किड पडलेलं असते. कुठं आपण हे करायचं म्हणून दोन रोज इकडं तर बारामतीला नेली, इकडे चिचणीला तवा नेली, नाश्ता चारतोय हे चरतोय. जाऊ त्याच्या आईला काय न्यायचं आहे आपल्या माणसात जिंदगीत म्हणून आपलं सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि तू माझ्या मागं हात धुवून लागतीय. तुझंच बघू का कायमस्वरूपी तुझ्याच सगळं तुलाच घेतो. तुला काय घ्यायचं ते माझं राहू दे असंच. माझी जिंदगी जी आहे अशीच राहू दे. लहानपणापासून बिन गरिबी ना, आता बिन तुम्हाला गरिबीतच कुजव मला तुझ्या म्हणण्यानुसार वागायला. अगं आई सुद्धा माझी कधी मला म्हणत नव्हती की असं करू नको तसं करू नको. तू लागली सासूला कशी जाच करायला लागली का, सासू सुनाला जाच करायला लागली का, तू लागली मला जाच करायला. जरा अक्कल जरा बाणाव ठेवून जरा बोलत जा, काय आपण बोलतोय कोणाला बोलतोय. काय सांगावं काय. हिला कितीतरी वेळा सांगितलंय चांगल्या कामाला जाताना आडवं बोलत जाऊ नको. आडवं बोलल्याशिवाय हिला काही चेनच पडत नाही. पहिलवान असल्या का फुडतीच म्हणती आणि तुलाच फोडल्यावर पुन्हा तू बुलेटला आता हेच करून दाखव. तुला आई बापाला तुझ्या आणून तुला डायरेक्ट आता हे करणार आहे. तू बिना कामा मला टेन्शन दे, तुझं काय काम नाही, माझ्या चांगल्या कामाला हे करू नको.
तू आता जर आडवी आली ना, आता जर माझ्या मध्ये पडली तर मी सरळ तुझ्या आई बापाई घरीच जाणार आहे. आता घेत ना घरी सुद्धा येणार नाही. हा, बुलेट घेऊन तुझ्या आई बापाई घरीच जातो. हा, तुझ्या आई बापालाच घेऊन येतो डायरेक्ट घरी. मग तुझा बास ना तुझा. मग बोल आई बापा देखत कशी बोलायची तशी कळू दे एकदा सगळ्यांना चुकी काय आहे. तुला काय वाटतं मी घेऊन ये, मी काय करून ये, मी का मला मला आयुष्यात मी काय घेतलंय आतापर्यंत? आता पहिल्यांदा बुलेट घ्यायला लागलो तर तुझ्या अंगावर नुसतं हिवायला लागलं, अंगाय च च च च तुझ्या मस्तका व्हायला लागलं, पोटात दुखायला लागलं तुझ्या. उलट घरातल्या माणसांना आधार द्यायचा असतो या. भावाचं काय तर आदर्श घे, भावाचं चार शब्द जरा काय तर शिक त्याच्याकडून जरा. ती शांत बसतंय त्याचा तो फायदा घ्यायला लागली या. नवरा भेटलाय आपल्याला देवगुणी, त्याचं काय तर आदर्श घे. लोकाला असं दुसऱ्याला टोमणं मारण्याचं, दुसऱ्याला कसं घेतोय हे बघतोय. आजपर्यंत सगळा तुझाच परपंच करत आलो या. मला आता जिंदगीत पहिल्यांदा माझी गोष्ट घ्यायला लागलो तर मला आडवी लागली पडायला. आणि तू किती जरी आडवी पडली, मी चॅलेंज देऊन सांगतो एकशे एक टक्का बुलेटच घेणार. मला जिथं स्वस्त भेटल, दोन रुपये वाचताला मी चौकशी बिवकशी करून बरीच शोरूम फिरणार. जिथं स्वस्त भेटेल तिथं मी घेणार, पण घेणारच, शंभर टक्के घेणार. तू मला किती पिन अडवण्याचा प्रयत्न कर, बुलेट वाजवतच दारात येणार. तू चांगली शांत बसली तर शांत येणार. तू जर धिंगाणा घालाय दिसली, तुझ्या फुर तुझ्या पुढनंच एका पायावर गारणारी फिरवतो, बुलेट सोडत नाही. तू फोड बघू लागली तुझी आणि माझी पैसे, तू बुलेटच फोडून दाखव, तू बुलेटच फोडून दाखव नुसती. तुला आई बापाला घेऊन येतो डायरेक्ट घरातच कोडतो. एखादा माणूस घरातला आपल्याच घरात असं काय म्हणते का, आपल्याच घरात बुलेट येते या, त्या बुलेटवर तू पण एक ना एक दिवस बसून जाशील का? मी घेतले म्हणून काय माझा मी एकटाच फिरणार आहे का आयुष्यभर? तुम्ही फिरायला नाही का कोण? एक दिवस तरी येतील की बसून. होय बाबा, त्या परकीय माणसाने घेतल्यागत लागले तो करायला, मला सळायला लागली बिना कामाची. थोडं माणूस आलंय, टेन्शन किती द्यावं. म्या म्हणलं बरं झालं त्याच्या आईला काय टेन्शन नाही काय नाही, तर ही पण वती लागते बिना कामाची माझ्या माग. घरातल्याचा कोणाचा ही नाही आणि हिच जाग, हिला वाटतंय माझ्या दाखात राहावं का? तू सासू लागून गेली का माझी तुझ्या दाखात राहायला?
बाप सुद्धा एखाद्या लेकाला असा दबाव ठेवत नाही एवढी. तू तुला वाटतंय माझ्या म्हणण्यानं सगळं व्हावं, तुलाच नाटवाई, तुला काय घेतलं का तू खुश, तुला इकडं तिकडे नेलं का तू खुश, आम्हाला करायचं म्हणलं का तुझ्या आडपाय झालंच. पण तू किती जरी आडवी पडली, काय बोलली, तुला काय बोलायचं ते बोल, मला काय फरक पडत नाही. मी निर्भीड झालोय आता, मी तुला आता शुल्लक समजतोय. असं चिल्लर चिल्लर तो माझ्या पुढे चिल्लर आहे एवढं लक्षात ठेव. तू किती जरी बोंबालली अशी ठो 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 जरी बोंबालली, चिल्लर आहे माझ्यापाशी, कळलं का? मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. तू काय मला कच्ची समजू नको. साडेतीनशे शिशी नाही पाचशे शिशी बाड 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 करून तुझ्या पुढं फिरवतो, सोडत नाही. तू मला कच्ची समजू नको. आतापर्यंत शांत होतो आणि तुला रुपयाच तू अशी नखऱ्यात राहिली ना, तुला दहा रुपयाचं सुद्धा डुप्लिकेट सुद्धा कानातलं घेणार नाही. डुप्लिकेट. मी ऐक काय म्हणतोय, तू जर मला कायमस्वरूपी जर विरोध करत गेली तर तुला दहा रुपयाचं म्हणतोय बरं का मी, दहा हजाराचं आणि लाखाचं गोष्ट वेगळीच, साधं दहा रुपयाचं सुद्धा तुला डुप्लिकेट कानातलं घेणार नाही एवढं लक्षात ठेव. तुला मी चिपलीपासनं सगळं तुझा संसार बघतोय, ती तू माझ्यावर लागली म्हणजे उलटून हे करायला लागले का झालं या, लक्षात आलं का? तू उलटा लागलीस माझ्यावर, तुझी सगळं सुरुवातीपासून मी बघायला लागलोय ती. तुला वाटतंय काय असंच दिरान माझं सगळं बघाव, माझा परपंच असाच चालवाव आणि अशीच प्रगती करावं घरातल्या सगळ्या कामाची, आणि धीर बोंबलत काही ह्याचं आयुष्य असं का जायना, मोकळ्या मनानं कधीच ह्यानं चेन करू नये, असाच राहिला पाहिजे फाटक्या कपड्यावर आणि ह्याच्यावर, फाटक्या चिपलीवर आणि ह्याच्यावर. पण मी आता नाही, मी बुलेट घेणार म्हणजे घेणार, मी बुलेटवरच फिरणार, तुझ्या ईर्षीवरच. आणल्या आणल्या ठरवलं होतं तुला घेऊनच फिरायचं, बाड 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 एक येडा तर काढायचा, पण आता तुला एक येडा नाही, बुलेटला साधा हात सुद्धा लावू देणार नाही. लक्षात दे, लक्षात घे मी काय म्हणतोय. साधं तू बुलेट माझी पुसती म्हणली तरी पुसायला सुद्धा ठेवत नाही, एवढं लक्षात ठेव. साधं पुसायला सुद्धा ठेवत नाही. मी काय बोलतोय, मी शांत होतो तेव्हा शांत होतो, डोकं आता माझं बिचाललंय, एवढं लक्षात ठेव. मी शब्द बोलतोय एवढं लक्षात ठेव. तुला साधा असं पुसायला सुद्धा ठेवत नाही, कळलं का? मला पण निलेश म्हणते ती, आणि तू आता हिथनं पुढे माझ्या नादाला लागू नको.